शेतकरी मित्रांनो, पंजाब डख साहेब यांनी सांगितलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. मराठा विदर्भ या शेतकऱ्यांना खूप काळजी घेण्याचे संकेत देखील त्यांनी सांगितलेले आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये ढगाळ स्वरूपात राहणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये वादळी स्वरूप आहे व कोणत्या जिल्ह्यामध्ये गारपीट होणार आहे व कुठं मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, त्या संबंधित देखील पंजाब डख साहेब यांनी आज तातडीचा मेसेज हा दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला समोर सुरू करूया. येत्या 30 डिसेंबर 31 डिसेंबरपर्यंत संपूर्ण राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. हा देखील संदेश संपूर्ण शेतकऱ्याने लक्षात घ्यावा. त्याच्यानंतर 2024 1 जानेवारी ते 3 जानेवारी या दरम्यान देखील राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहील, थंडीचा जोर कायम राहील, पण पावसाची शक्यता नसल्यामुळे हे 3 दिवस शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. त्याच्यानंतर समोर तारीख आहे 3 जानेवारी 2024, 3 जानेवारी 2024 आणि 4 जानेवारी 2024 या तारखेदरम्यान आता कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे याचे संकेत दिले आहेत साहेबांनी. तर पंजाब डख साहेब सांगतात की 3 जानेवारी 2024ला पूर्व विदर्भ मराठवाडा या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर ते 3 तारीख ते 4, 5, 6, 7 तारखेपर्यंत यामध्ये या कालावधीमध्ये पावसाची शक्यता वर्तविलेली आहे. त्यामुळे त्या संबंधित शेतकऱ्यांनी नागपूर, अकोला, अमरावती, नाशिक, बुलढाणापर्यंत पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर जिल्हा यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांनी आपली पिकाची काळजी घ्यावी व जेणेकरून आपलं पीक हे वाया जाणार नाही. त्या संबंधित सर्व कापूस उत्पादक शेतकरी व तूर उत्पादक शेतकऱ्यांना हा महत्त्वपूर्ण संदेश आहे. त्यामुळे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ असून प्रत्येक शेतकऱ्याने आवर्जून लक्ष देऊन हा पूर्णतः बघावा. तर शेतकरी मित्रांनो, पंजाब डख साहेब असे सांगतात की ह्या 3 तारखेपर्यंत पाऊस नाही, पण 3 तारखेपासून पूर्व विदर्भ मराठवाडा याच्यामध्ये पावसाची शक्यता ही दर्शवलेली आहे. त्यामुळे संपूर्ण शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांकडे कापूस उत्पादक शेतकरी आहे त्यांनी का करायला पाहिजे, काय आहे, आज आहे 26 डिसेंबर. 26 डिसेंबरपासून सर्व शेतकऱ्यांनी आपले काम हे तातडीने पूर्ण करून 3 तारखेपर्यंत ज्या शेतकऱ्यांचं पीक काढणीस येऊन आहे त्यांनी आपलं कापूस वेचणी करून व तूर पिकाची काढणी करून योग्य साठवणूक करून जेणेकरून पावसामध्ये भिजणार नाही व आपलं हाती आलेलं पीक जाणार नाही. त्याच्यानंतर हा देखील अंदाज घ्यावा की 3 तारीख ते 7 तारीख या दरम्यान पावसाचा अंदाज हे पूर्व विदर्भ व मराठवाड्यामध्ये जास्त असणार आहे आणि बाकी भागामध्ये ढगाळ वातावरणाचे स्वरूप राहील व हलका थोडाफार पाऊस आला नाहीच्या स्वरूपात येणार आहे. त्यामुळे हा देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. आणि परत ज्या ज्या शेतकऱ्यांनी तूर उत्पादक, कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी आपला माल, सर्व माल हा आपली चांगली विल्हेवाट लावून ठेवून द्यावे, जेणेकरून पाऊस आला तरी आपलं पीक हे भिजणार नाही. त्यामुळे हा आपण 4 ते 5 दिवस अगोदर हा मेसेज तुम्हाला 8 दिवस अगोदर हा मेसेज आपण देत आहोत, असे देखील पंजाब डख साहेब यांनी आपल्या आजच्या मॅसेजमध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे त्या शेतकरी तज्ज्ञ, हवामान तज्ज्ञांचे आपण मानाव तेवढे आभार कमीच आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हा संदेश लक्षात घेऊन आपल्या पिकांची काळजी घ्यावी व शेतीची कामे संपूर्ण पूर्ण करावे. आणि हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना जर पाऊस जास्त होत असेल तर त्याचे देखील आपले हवामान विभागाचे तज्ज्ञ पंजाब डख साहेब यांनी त्याच्यावर देखील उपाय सांगितला. तो व्हिडिओ देखील संपूर्ण शेतकऱ्यांनी बघावा. जर नसेल मिळाला तर कमेंटमध्ये सांगा, आपण तो व्हिडिओ देखील तुमच्यापर्यंत पोचवू. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. असेच व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा आपला यूट्यूब चॅनल. नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.